ब्लॅक वॉरंट म्हणजे काय? तो निघाल्यावर जज स्वाक्षरी करून पेनची नीब का तोडतात? ब्लॅक वॉरंट कोणासाठी, कधी आणि कोण काढतो? हे आणि या संबंधित अजून बरेच प्रश्न तुमच्या मनात फिरत असतील तर नेटफ्लिक्सवर अतिशय रोमांचक क्राईम, थ्रिलर, सस्पेन्स आणि सत्य घटनेवर प्रेरित एक वेब सिरीज आली आहे, ब्लॅक वॉरंट. नमस्कार मंडळी, मी प्रियंका, VASHILAमध्ये आपलं स्वागत. एकंदरीत या वेब सिरीज मध्ये तुरुंगातील अनेक गुपितं आणि संपूर्ण व्यवस्थेचं काम प्रेक्षकांसमोर आलंय. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात तिहार जेलचं काम कसं चालायचं, जेलच्या आतली सत्यता काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर बिंज वॉचसाठी ब्लॅक वॉरंट मस्ट वॉच आहे असं म्हणायला हरकत नाही. दिग्दर्शक विक्रमादित्य मोटवानी आणि सत्यांशु सिंग यांनी पत्रकार सुनेत्रा चौधरी आणि तिहार कारागृहाचे माजी अधीक्षक सुनील गुप्ता यांनी लिहिलेल्या Black Warrant Confession of a Tihar Jailer या पुस्तकावर आधारित ही वेब सिरीज बनवली आहे. या वेब सिरीजची कथा, पटकथा, दिग्दर्शन अप्रतिम आहे. यात अभिनेता शशी कपूर यांचा नातू जहान कपूरने जेलर सुनील गुप्ता यांची भूमिका उत्कृष्टरित्या निभावली आहे. तर राहुल भट, परमवीर सिंग चीमा आणि अनुराग ठाकूर यांनीही उत्तम अभिनय केलाय. ही वेब सिरीज नक्की बघा. कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.